दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
सोन्या चांदीचे दागिने जबरी चोरी करण्याच्या उद्देशाने आपल्या आजीला यमसदनी धाडण्याचे धाडसी कुकर्म तिच्या सतरा वर्षीय नातवाने केल्याची खळबळजनक घटना घडली आहे. पनवेल तालुक्यातील टावरवाडी ते धामणीकडे जाणाऱ्या डोंगराळ पायवाटेच्या मालडुंगे गावाच्या हद्दीत ही दुर्दैवी घटना घडली आहे. जानकी कान्हा निरगुडा असे चौऱ्याहत्तर वर्षीय आजींचे नाव होते. या आजी त्यांच्या राहत्या घरातून एकविरा देवीच्या दर्शनाला जाण्यासाठी टावरवाडी ते धामणीकडे जाणाऱ्या डोंगराळ पायवाटेने जात होत्या. त्याचवेळी पायवाटेलगत असलेल्या झुडपात तिच्या नातवाने तिच्या अंगावरील सोन्या चांदीचे दागिने व रोख रक्कम चोरी करण्याच्या उद्देशाने तिला संपवले. याबाबतची माहिती पनवेल तालुका पोलीस ठाण्याला मिळताच वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजानन घाडगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक आनंद कांबळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिरुद्ध गिजे, पोलीस उपनिरीक्षक हर्षल राजपूत, विष्णू टोणे, दीपक शेळके व गुन्हे शाखेच्या पथकाने सतरा वर्षीय आरोपीला ताब्यात घेतले असून पुढील तपास सुरू आहे. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, पनवेल.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.